इथेच कमवायचे आहे आणि तुला इथेच गमवायचे आहे. म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी चालेल, मात्र प्रिय भक्ता नेहमी लक्षात घे, कोणाचे मन कधी दुखवू नको, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा फार मोठं असतं बरं. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आत्ताच संदेशाला लाईक करा व देवांचे नक्कीच तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील, जेणेकरून आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्हाला व आमच्या कुटुंबाला सुखी ठेवा असं कमेंटमध्ये टाईप ठेवा. देव सांगतात, आयुष्यात जर एखादी गोष्ट तुला करायची असेल ना भक्ता, तर तुला त्यासाठी मेहनत घ्यायची तयारी करावं लागेल. त्याचबरोबर ध्यास आणि इच्छाशक्ती घ्यायची तयारी करायला नक्कीच करावी लागेल. याशिवाय काहीही करण्याची तुला गरज नाही. बाकी सर्व काही आम्ही नक्कीच करू. फक्त मेहनत घ्यायची म्हटल्यानंतर मेहनत घेऊन मोकळं व्हायचं नाही. ध्यास ध्यास घ्यायची म्हटल्यानंतर ध्यास घेऊन पूर्णत्व मोकळं व्हायचं नाही. इच्छाशक्ती घ्यायची म्हणजे फक्त इच्छाशक्ती घेतली म्हणजे मोकळं नाही. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट प्रामाणिक करशील तर नक्कीच तुझ्या जीवनात सर्व काही चांगलं घडेल. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या परिवारापेक्षा श्रेष्ठ पैसा नाही या गोष्टीला नक्कीच समजून घे. लोक बोलतील की माणसाची सही आणि स्वभाव हा कधी बदलत नाही, पण एकदा बोटाला लागलं की सही पण बदलते आणि मनाला ठेच लागली की नक्की स्वभावही नक्कीच बदलतो. या गोष्टीचे भान असू दे. वाईट कोणीच नसतं बरं जीवनात. अशी पण नक्कीच प्रत्येक माणसाची वेळ येते की माणूस कितीही खरा आणि चांगला वागला तरी तो कोणाच्या तरी मनासारखा न वागल्यामुळे नक्कीच वाईट ठरत असतो. म्हणून माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात दे घे, या गोष्टीत आणि या जीवनामध्ये कोणीही वाईट वाईट नाही, कोणीही पूर्णत्व नक्कीच वाईट नाही. म्हणजे याचा अर्थ काय आहे असा प्रश्न तुझ्या मनात उपस्थित होत असेल तर मी तुला सांगू इच्छितो प्रिय भक्ता, लक्षात घे, या जगात माणूस पूर्णपणे वाईट नसून तर वाईट असतात त्याच्या पसू पासून ठेवलेल्या अपेक्षा. लक्षात ठेव, अपेक्षा जर तुला इतक्या ठेवायच्या असतील ना तर तुला स्वतःपासून ठेवण्याची गरज आहे. नक्की तुझ्या जीवनात तू सर्व काही प्राप्त करशील. वास्तवाचा विचार करून जगण्यात खरा आनंद आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. कारण या जगात बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला नक्कीच देखावा असतो. विश्वास नक्कीच ठेवा, कारण देव तुमच्या सोबत आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या भक्तांनो, दुसऱ्याशी बरोबी बरोबरी करायला कधी जीवनात जाऊ नका. कारण लक्षात घ्या, तुमच्या ताटात काय वाढून मी ठेवले यावरती जास्त लक्ष करणे महत्त्वाचे आहे. बाकीच्या गोष्टी तर होतच जातील, फक्त मी तुमच्या या ताटामध्ये काय नक्कीच वाढून ठेवलं आहे ना, हे नक्कीच तुम्ही लक्षात जर घेतलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती करू शकाल. अन्यथा नक्कीच तुम्ही दुसऱ्यावर जळाल तर तुमच्या आयुष्यात तुम्ही कोणतंही कार्य करू शकणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, नेहमी माणुसकीच्या नात्यानं जर तुझं जवळच्या लोकांना मदत तू जर केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. म्हणून मी तुला एक गोष्ट सांगण्याकरती करिता आलेलो आहे. नेहमी कुणाला मदत करायची असेल तर त्या व्यक्तीला कर ज्यांनी तुला तुझ्या वाईट काळात नक्कीच मदत करून तुझी चांगली वेळ आणलेली आहे. त्याला मात्र नक्की चांगल्या मनाने मदत कर, कारण तोच मी पाठवलेला व्यक्ती आहे. हो, तुझ्या अडचणीत धावून येणारा, निस्वार्थ मनाने धावून येणारा जो व्यक्ती असतो ना, तोच एका देवा समान असतो. म्हणून त्याला जप, मी तुला जपेल. तोंडावर स्पष्ट न बोलणारी आणि नेहमी दबक्या आवाजात माघारी बोलणारी प्रत्येक माणसं नक्की स्वतःसाठी घातक असतात आणि दुसऱ्यांसाठी. स्वतःसाठी घातक म्हणजे ते त्यांच्या आयुष्यात नक्कीच भोग भोगूनच मरतच असतात. म्हणून लक्षात घ्या, नेहमी दबक्या नक्कीच मा आवाजात कोणासाठी काही बोलू नका, कारण हे सर्वात वाईट असतं. नेहमी लक्षात ठेवा, शब्द तुमच्यासाठी मोफतच असतात, फक्त त्यांचा वापर नक्कीच तुम्हाला अवलंबून असतं की त्यांची किंमत तुम्हाला मिळेल की नक्कीच मोजावी लागेल. कधी कधी नेहमी विश्वासाने नक्कीच ऐका. तुम्हाला एखादा शब्दसुद्धा समोरच्या व्यक्तीच्या मनावर खूप घाव करून जातो. त्यामुळे शब्द जपून वापर. शब्दात नक्कीच खूप ताकद आहे. शब्द हे अशी एक गोष्ट आहे जी मनुष्याचे जीवन देखील बदलू शकते. म्हणून नेहमी शब्द बदल, तुझे सर्व काही ठीक होईल. माझ्या प्रिय भक्ता, येणाऱ्या काही काळातच तुझ्या आयुष्यात ज्या प्रकारे सुख येणार आहे ना, ते सुख पाहिल्यानंतरच तू आश्चर्यात पडशील बाळा. आयुष्यात आनंद आनंदात जगणं ही एक कला आहे बरं, आणि प्रत्येकजण हा कलाकार नसतो, तोच कलाकार असतो जो समाधानी राहतो. ती कला नक्की तुमच्या अंगात येईल जेव्हा समाधान हे शब्द फक्त ऐकून नाही तर तुमच्या कृतीत व मनात तुम्ही उतरवाल. स्वतःच्या मनातील भीती ही प्रत्येकाला यशस्वी बनवू देत नसते. म्हणून स्वतःच्या मनातील भीती काढ, सर्व काही तुझं चांगलं होईल. नात्यांमुळे विश्वास नसतो, तर विश्वासामुळे नेहमी नाती नसतात असतात. लक्षात घ्या, नक्की तुमच्या आयुष्यात सर्व काही ठीक होईल. म्हणून लायकी नसलेल्या लोकांवर विश्वास ठेवल्यास धोका नक्कीच मिळणार. म्हणजे जी व्यक्ती तुला मदत करू शकणार नाही, जी व्यक्ती तुला तुझ्या पूर्ण आयुष्यात कधी तुझं स्वतःची व्यक्ती तुला मानणार नाही, यांचा नक्कीच तू मदत मागशील तर तुला तिथे मिळणार फक्त आणि फक्त धोका. स्वतःच्या स्वार्थापोटी एखाद्या निष्पाप प्रामाणिक व्यक्तीचा कामापुरता वापर करून घेणे हा सगळ्यात मोठा विश्वासघात आणि त्या विश्वासघाताचे नक्कीच ज्यांनी धोका दिला ना त्याला सजा नक्कीच भोगावी लागते. प्रिय भक्तांनो, सुंदरता म्हणजे काय असते? सुंदरता म्हणजे छान दिसणं, मेकअप करणं आणि आकर्षण कपडे घालणं नाही, तर सुंदरता ही तुमच्या वागणुकीवर, तुमच्या स्वभावावर आणि विचारावर अवलंबून असते बरं. कारण तुम्ही कसे दिसता त्यापेक्षा तुम्ही दुसऱ्याच्या नजरेमध्ये कसे आहात हे सर्वात जास्त महत्त्वाचे असते. दिखाव्यापणेला जो जातो तो आयुष्यात नक्की फसतो. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे याचा हिशोब न नसताना आपण जी वा नक्कीच वारेमाप उधळतो ते म्हणजे असते आयुष्य. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचाराने आणि जीवनाचे प्रवाह नक्की बदलण्यास भाग पाडत असते. म्हणून तुम्हाला नक्कीच आयुष्यात अनुभव करण्या करायचे आहे प्रत्येक गोष्टीचे. माणसं ओळखा ओळखण्यात झालेली चूक हेच तुझ्या आयुष्यात आलेले दुःखांचं मोठं कारण असतात बरं. प्रभाव दमदार असण्यापेक्षा तुझा स्वभाव हा दिलबार दिलदार असायला हवं. प्रिय भक्ता, जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर कर. एकदा गेलेली व्यक्ती नक्कीच तुला परत भेटत नाही, कारण हा जन्मच पुन्हा नाही तर व्यक्ती कसे तुला पुन्हा भेटेल. विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात नक्की मोठा चमत्कार होणार आहे. त्यासाठी तुला परिश्रम नक्कीच प्रामाणिकपणे करावे लागतील. नक्कीच लक्षात ठेवा, पुढल्या पानावर काहीतरी मी तुमच्यासाठी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जगणं म्हणजे आयुष्य असतं आणि हे जगणं ज्याला समजतं ना ते त्याच्या संपूर्ण आयुष्यात कधी रडत नाही. जगात स्वार्थाने सुख मिळतं पण समाधान कधी मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या, स्वार्थ सोडून द्याल तर आयुष्यात सुखी व्यक्ती राहाल. आळसा सारखा कोणता शत्रू नाही, आत्मविश्वास सारखा कोणता मित्र नाही आणि ज्याला आत्मविश्वास नक्कीच असतं तो आयुष्यात सर्व काही चांगल्या प्रकारे नक्की जगू शकतो. प्रिय भक्ता, लक्षात घे, खरं जीवन जगणं प्रत्येकजण आता सध्या विसरला आहे. ते कसं? मोबाईल आल्यापासून बोलणं विसरलं आहे, दारात गाडी आल्यापासून प्रत्येक व्यक्ती चालणं विसरला. नक्कीच एअर कंडिशन घरामुळे नक्कीच झाडाचा गर गारवा विसरलेला आहे. नक्कीच कॉन्क्रीटच्या व डांबरी रस्त्यामुळे मातीचा वास प्रत्येकाने विसरलेला आहे. मन नक्कीच मनालाच इतके श्रम होतात की शरीराला कष्ट घ्यायला विसरला आहे. कचकचट्याची नाती नक्कीच जपताना खरे प्रेम विसरलेला आहे. पैसे कमवता कमवता प्रत्येकजण इथे माणसाची किंमत विसरलेला आहे. कृत्रिम सौंदर्य प्रसादामुळे सौंदर्य पाहणं विसरलेलं आहे. कृत्रिम नक्कीच सेंटच्या वासामुळे फुलाचा सुगंध मात्र विसरलेला आहे. फास्ट फूडच्या जमान्यात नक्कीच प्रत्येकजण तृप्तीचे ढेकर नक्कीच विसरलेला आहे. पॉप नक्कीच पॉप रॉकच्या दणदणाट व संगीत समाधानी विसरलेला आहे. स्वतःची तुंबडी भरताना नक्कीच दुसऱ्यांचा विचार करणं प्रत्येकजण विसरलेला आहे. सतत धावत राहताना क्षणभर विसावणं विसरलेला आहे. उगाच मोठेपणा करता करता समाधानी जगणं मात्र प्रत्येकजण विसरलेला आहे. स नक्की साधनासारखे विनोदी कृत्रिम खळखळून हसणं प्रत्येकजण विसरलेला आहे. हसणं विसरण्यामुळे खरं जीवन जगणं प्रत्येकजण विसरलेला आहे. क्षणभंगुर नक्कीच मृगजला मागे धावताना आयुष्याचा खरा आनंद इथे प्रत्येकजण विसरलेला आहे. आयुष्याचा खरा आनंद म्हणजे काय असतो? आयुष्याचा खरा आनंद म्हणजे प्रत्येक वेळी समाधान राहणं असतं. प्रिय भक्तांनो, पैसे दिले की माणसं नक्कीच जुळतात आणि पैसे मागितलं तर प्रत्येक नाती नाहीतर माणसं ही तुटत असतात. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी पैशाला इतके मूल्य देऊ नका की तुम्ही जवळची नक्कीच नाती तोडाल. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही आजचा बाळूमामांचा संदेश इतका वेळ देऊन ऐकला असेल ना, तर नक्कीच अजून थोडा वेळ देऊन ऐका. देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, विश्वास नक्कीच आजपर्यंत भरपूर विश्वास तुटले असतील, पण विश्वास ठेवण्याची नक्कीच सवय तुझी तुटता कामा नये. कारण तुला विश्वास ठेवायचा आहे ते म्हणजे स्वतःवरती. दुसऱ्यावरती विश्वास ठेवशील तर आयुष्यात पस्ताव्याशिवाय काहीही तुझ्याकडे उरणार नाही. म्हणून विश्वास ठेव. जर तुला विश्वास ठेवायचा असेल ना, तर नक्कीच माझ्यावरती ठेवायचा आहे. नक्कीच तुझ्या स्वतःवरती देखील विश्वास ठेवायचा आहे. प्रिय भक्ता, नक्कीच तुला जीवनात सर्व काही मिळेल. फक्त तुला सर्व काही चांगल्या पद्धतीने विचार करायचा आहे. विजयी झाल्याशिवाय रणांगण सोडायचं नसतं. भक्ता, लक्षात घे, तुझं रणांगण जे आहे ना, ते तू विजय व सर्वप्रथम यश प्राप्त केल्याशिवाय सोडू नको. जिथे तुझे कदर नाही ना, तिथे कधी जाऊ नको. जे तुला पचत नाही ते कधी खाऊ नको. ज्यांना खरं सांगितल्यावर प्रत्येक वेळी राग येतो त्यांची मनधरणी करत बसू नको.
जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला कधी आपल्या संपूर्ण आयुष्यात नक्कीच मित्र बनवायचा नाही. लाख संकटे जरी आली तरी कधी हार मानायची नाही. अन्यायाविरुद्ध लढायला कोणालाही घाबरायचं नाही. आपल्यावर प्रेम करणाऱ्याला जीवलगाची साथ कधी सोडायची नाही. धन दौलत गाडी बंगला कितीही असू द्या, गर्व कधी करायचा नाही. आयुष्य हे सुख दुःख आणि संघर्षाचं रणांगण आहे. विजयी झाल्याशिवाय या आयुष्यात कधीही शेवटचा श्वास घ्यायचा नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात घे, शेवटचा श्वास तुला तेव्हाच घ्यायचा आहे जेव्हा हे तुझे संपूर्ण आयुष्य संपेल, तेव्हाच तुला तुझा आयुष्याचा शेवटचा नक्की श्वास घ्यायचा आहे. म्हणजे विश्वास ठेव, तुझे आयुष्य संपेल असा विचार तर मनात आणू नको. जो तू विचार करतो ना तसंच तुझ्या जीवनात होत असतं, हे मात्र तू अनुभव अनुभव केला असशील. कारण अनुभव वाटतात तितक्या केव्हा सोप्या नसतात. काही गोष्टी अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी गोष्ट आपल्याच बरोबर घडत असते. आपल्याला समोरच्याला पुन्हा माफ करता येते, पण कितीही ठरवलं तरीही समोरच्या समोरच्यावर नक्की आधीसारखा विश्वास ठेवता नाही. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, मी तुझ्यासोबत असताना या जगातील या ब्रह्मांडातील कोणतीही वाईट शक्ती किंवा कोणतीही व्यक्ती तुझा घात करू शकणार नाही. लक्षात ठेवा, ओसाड माळ माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो ना, तेव्हा भर बहरतो, तेव्हा त्याला नक्कीच बघून कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती नक्कीच भक्कम असावी लागते. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला जर तुमच्या जीवनात नक्कीच बहरायचे असेल तर मनस्थिती नीट ठेव. प्रत्येक गोष्ट तू प्राप्त करू शकतोस. काहींना सांभाळा आणि काहींपासून सांभाळून राहा, हेच आयुष्य आहे. बाकी सर्व काही नक्कीच खेळ आहे. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक आली झाल्यावर नक्कीच थोडं नमलं तर जग जगातल्या सर्व समस्या तुझ्या नक्कीच दूर होतील. मित्रांनो, नेहमी एक गोष्ट स्वतःच्या लक्षात असू द्या, कोणाचेही कौतुक नेहमी वेळेवर करा, नाहीतर वेळ पाहून केलेली कौतुक म्हणजे सर्वात वाईट कर्म असते बरं. म्हणून लक्ष द्या, सर्व काही तुमच्या हाती आहे. प्रिय भक्तांनो, फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. बस एवढं प्रामाणिक राहावं आयुष्यात, बाकी सर्व काही परमेश्वर आहे ना, यावरती विश्वास आहेच प्रत्येकाचा नक्कीच नसतो, मात्र ज्याचा आहे तो नक्कीच आयुष्यात सर्व काही प्राप्त करू शकतो शकतो. प्रत्येक वेळी भावना बोलूनच दाखवल्या दाखवल्या पाहिजे असं अजिबात नसतं, ते समोरच्या व्यक्तीला समजून पण घेता आल्या पाहिजे. म्हणून लक्षात घ्या, भावना तुम्हाला नक्कीच समजून घ्यायच्या असतात, फक्त दाखवायच्या नसतात. नक्की प्रिय भक्तांनो, आज हा संदेश ऐका. नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने नक्कीच तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्काने भांडणार रुसणार कोणी हक्काने नक्कीच छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन असणारं गोड प्रेम आयुष्यात नसेल ते दुःख अनुभवण्यापेक्षा आपल्या गोड माणसाची आणि नात्याची नेहमी काळजी घेणं मात्र गरजेचं आहे. चांगल्या हृदयाने प्रचंड जास्त नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. आयुष्य हे क्षणभंगुर आहे. प्रत्येक नात्याची कदर करा आणि आपल्या गोड माणसाची नेहमी आयुष्यात काळजी घ्या. बाकी परमेश्वर सर्व काही पाहून घेतील. जोडणं खूप सोपं असतं, मात्र जपणं मात्र अवघड असतं. लक्षात ठेवा, योग्यता माणसाला स्थान देते, श्रद्धा नेहमी माणसाला ज्ञान देते, नम्रता माणसाला मान देते आणि या तिन्ही गोष्टी ज्याकडे नक्कीच असतात ना त्याच्या आयुष्यात स नक्कीच सन्मान या सर्व गोष्टी देत असतात. विश्वास ठेवा, वेळ कोणतीही येवो, मन विचलित होऊ देत न न देता परस परिस्थितीचा नेहमी सामना करायला हवं माणसानं. कारण वाईट परिस्थितीची कायम नक्कीच राहत नसते. वाईटानंतर चांगले दिवस येतातच. जीवनात सतत लाभच होईल असे कधी नसते, काही वेळा नुकसानही होईल. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नये, वाईट दिवसात नेहमी नक्कीच खचून जाऊ नये. हरामाच्या पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाचे पोट भरावे. तुम्ही दानशूर जरी असला तरी नेहमी चुकीच्या मार्गाने धन कमवले तर त्याचे फळ तुम्हाला भोगावे लागेलच. माझ्या प्रेमळ भक्ता, मन तुझे प्रसन्न असेल तर प्रत्येक गोष्ट ही तुझी सुंदर असू शकते. नेहमी दुसऱ्याला महत्त्व देना देण्याच्या नादात आपण हे विसरत जात असतो की आपण स्वतः किती मौल्यवान आहोत. हो माझ्या प्रेमळ भक्ता, तू स्वतःला नक्कीच विसरून जात असतो. तूच नाही तर या जगातील या क्षणातील प्रत्येक भक्त स्वतःला विसरून जात आहे की त्याचं जीवन किती अनमोल आहे व तो किती अनमोल आहे. आणि हे जे कोणी नक्कीच विसरतं ते त्याच्या आयुष्यात सर्व काही नक्कीच विसरून जातं. आपल्या अंतःकरणात दोष ठेवणे आणि वाढवणे हे आपल्या व्यक्तिगत विकासासाठी हानिकारक आहे. म्हणून लक्षात घ्या, दोष काढून टाका आणि चांगले विचार व चांगले प्रत्येक क्षण अंगी घाला. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यातील प्रत्येक वाईट असते. फक्त खचून जाऊ नको. जसं अमावस्यानंतर पौर्णिमा, दुःखानंतर सुख व अपयशानंतर यश, तसं वाईट वेळेनंतर चांगली वेळ. त्यामुळे कधी वाईट वेळेला खचू नको, वाईट वेळ निघून जाईल. शांत राहणं याच्यापेक्षा मोठं उत्तर कोणतं नसतं बरं.
आणि माफ करण्यापेक्षा मोठी शिक्षा देखील कोणती नाही. त्यामुळे त्याग करा तुमच्या त्या अहंकाराचा आणि स्वीकार करा नेहमी वास्तविकतेचा. संघर्ष सुद्धा त्यांना निवडतो ज्यांच्यामध्ये प्रचंड जास्त लढण्याची श नक्कीच ताकद असते व बळ असते. त्यांना संघर्ष या आयुष्यात नक्कीच निवडतो. निर नक्कीच निरागस, पवित्र आणि भावनशील प्रेम लाभणं ही आयुष्यातील सर्वात मोठी कमाई असते. मित्रांनो, देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, नवा विचार ही नवी दिशा नक्कीच दाखवत नसते, तर तुला त्या विचारा नक्कीच दिशापर्यंत नक्कीच घेऊन जाते. कारण विचार एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे किंवा पूर्ण वाटोळे करण्याचे प्रचंड सामर्थ्य नक्कीच तुमच्यात विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलायला वेळ लागणार नाही. मनस्थिती बदला, परिस्थिती नक्कीच बदलेल. नशिबात असेल तसे घडेल हे खरे नसून माणूस जसे घडवील तसे नशीब घडेल हेच सर्वप्रथम खरं आहे. जगता प्रत्येकाला आलं पाहिजे, लक्षात ठेवा. मरता केव्हाही येतं, पण नेहमी आनंदाने जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतील, पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच उडतो, पाय जमिनीवर ठेवता नक्कीच आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसेही करता येतं, पण पुण्य नक्कीच करता आले पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आले पाहिजे. जगण्यात लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता नक्कीच आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाफ करून फक्त प्रत्येकाला या आयुष्यात समाधानी व चांगल्या प्रकारे आयुष्य जगता आलं पाहिजे. भक्तांनो, ज्यांना खरं बोलण्याचा आणि चूक मान्य करण्याचे ज्यांच्यामध्ये सामर्थ्य आहे त्यांना कसलेही मनावर ओझं नक्कीच त्यांच्या राहत नसतं. लक्षात ठेवा, भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते आणि माणसू माणूस कळायला नक्कीच माणुसकी लागते आणि चांगलं जगायला मात्र सुंदर विचार लागतात व सकारात्मक विचार लागतात. सुंदर विचारासाठी सोबत योग्य लागते व यशस्वी व्हायला कष्ट करावे लागतात. फळ चांगले मिळवायला कर्म चांगले करावे लागतात. भरभरून आय जगायला पैसा नाही तर एक गोष्ट लक्षात ठेव, भरभरून जगायला पैसा धन लागत नसून भरभरून जगायला लागते ते म्हणजे आयुष्य. आणि हे तुझे आयुष्य अजून भरपूर शिल्लक आहे प्रिय भक्ता, फक्त याला जगून बघ. कारण या आयुष्यातील प्रत्येक तुझा क्षण आनंदाचा आणि चांगला आहे. फक्त यावरती विश्वास ठेव आणि पुढे जा. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीही परत येत नाही. कितीही आट्यापिटा केल्या तरीही नक्कीच कधीही.
नक्कीच जवळ व परत येत नसते. स्वभाव हा फ्री हॉटस्पॉट सारखा असला की नक्कीच कोणत्याही पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला होण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं आवश्यक आहे. बाकी सर्व काही नक्कीच होऊन जातं. लक्षात ठेवा, जो प्रामाणिक राहतो ना त्याची किंमत लोकांना नक्कीच या आयुष्यात संपूर्ण कळत नाही आणि जे बोलायला लबाड असतात मात्र त्यांची नक्कीच किंमत मनुष्याला लवकर करते. लक्षात ठेवा, कर्मा कुणालाही कमी लेखू नका. नक्कीच लक्षात ठेवा, तर उठवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका व पाणउतारा कधी कोणाचा करू नका आणि कोणाच्या गरिबीवर हसू नका. कारण तुम्ही कितीही बलवान असला ना तरीही तुमच्याहून बलवान आहे ती म्हणजे ही वेळ, जी एका साध्या कोळशाला हिऱ्याच्या स्वरूपात बदलू शकते. शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना नक्कीच अश्रूतून येण्याची नक्कीच कधी गरज भासली नसती. एकमेकांबद्दल अपेक्षा ठेवली आणि ती दुसऱ्याकडून पूर्ण झाली नाही तर प्रचंड जास्त त्रास होतोय ना, तर त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा कधीही ठेवू नका. आयुष्यात कधी दुःखी व्यक्ती म्हणून तुमच्या यादीत नक्कीच नाव येणार नाही. आयुष्यात तुम्हाला सर्व काही प्राप्त करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा स्वीकार करायचा नाही, फक्त एकाच गोष्टीचं तुम्हाला स्वीकार करायचा आहे, ते म्हणजे तुम्हाला स्वतःच्या चांगल्या मनाचे. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, भरोसा नक्कीच श्वासांवर सुद्धा नसतो आणि आपण लोकांवर सर्वात जास्त विश्वास ठेवतो. संकट या जगातील असा जादूगर आहे ना, जो एका क्षणात आपले कोण आहे व आपल्या परके कोण आहे त्यांची नक्कीच जाणीव करून देत असतो. असा असतात हे संकट. प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, संकटे येणे म्हणजे मनुष्याच्या नक्कीच जीवनात तो प्रगतीच्या मार्गाला नक्की जाणे असे असते. म्हणून संकटे आले तर स्वतःच्या आयुष्याला व नशिबाला दोष देण्यापेक्षा संकटे कसे दूर करायचे याकडे लक्ष द्या. नक्कीच भगवंत तुमच्या सोबत असतील. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा त्या भगवंतावर ज्यांनी तुम्हाला त्यांच्या भक्तीत आणले आहे. आणि हे भक्तीत आणणे म्हणजे अनेको नक्कीच दिवसाचे चांगले कर्म लागते व तुमचे हे चांगले कर्म असण्यामुळेच आज तुम्ही भगवंतांच्या भक्तीत मात्र विलीन झालेला आहात. मित्रांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांचे असेच प्रेमळ संदेश प्राप्त नक्की होतील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. काही मिळवण्यासाठी ते नक्की गमावू नका. आधीपासून नक्कीच तुमचं आहे. प्रिय भक्ता, विश्वास ठेव. आनंदी आयुष्यासाठी स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. कारण स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि नेहमीप्रमाणे वाद सोडला तर नाते टिकवण्यासाठी नक्कीच प्रत्येकाला फायदा होऊ शकतो. संयम ठेव. काही लोक भेटून बदलून जातात आणि काही तुझ्या आयुष्यात नक्कीच तुला भेटल्यावरती तुझं आयुष्य बदलून टाकतात. लक्षात ठेवा, नकारात्मक लोकांपासून नेहमी आयुष्यात दूर राहा, कारण अशी लोक मदतीच्या वेळीसुद्धा काहीतरी नक्कीच अडचण तयार करतात किंवा नक्कीच बहाणा करत असतात. मात्र म्हणून लक्षात ठेवा, नेहमी नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा, आयुष्यात प्रत्येक गोष्ट प्राप्त होईल. प्रिय मित्रांनो, असेच देवांचे संदेश प्राप्त करायचे असतील तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व आजचा हा देवांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवांच्या देवी स्वरूपी संदेशामध्ये. एकदा जरूर म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांगभलं. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक भक्तांकडे हा देवी स्वरूपी संदेश जरूर शेअर करा. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन संदेशाद्वारे.